पोपट नाना नमस्कार.
नमस्कार.
आज यात्रेला आलाय?
हो, आपल्या चिंचणी मायाकाला कायमस्वरूपी आपण येतो बैलगाडी घेऊन.
हा.
हे आबाजापासून जे चालू जे आहे हे अजून आपण चालवलेलं जाय.
हा.
हे बैलगाडी नाही यायचं, आपण काय वाहनानं बिनानं काही टू व्हीलरवर येत नाही, काय नाही.
हा, किती आहेत काय गाड्या?
हो, गाड्या आहेत की एक 15-16 गाड्या आहेत त्या.
हा, गावचे एक 16 गाड्या आणल्या त्या म्हणायचं.
हो, सगळ्या आपल्या एका गावच्याच गाड्या.
हा, म्हणजे सगळ्या एका तळ धनगर समाजाच्या सगळ्या गाड्या आहेत.
एका समाजच्याच धनगराच्या सगळ्या गाड्या. हां.
हा, जरा बैलांची नावं सांगा की आपल्या.
ह्याचं नाव आहे सोन्या.
हा.
ह्याचं नाव आहे बाबराव.
हा, सोन्या आणि बाबुराव.
हां.
ही तुमची जोड नावे?
हां, ही आपली जोडणा.
हा, कधी आलाय का यात्रेत तिथं?
घरनं हल्लो गुरुवारी 1 वाजता.
हा.
काल शनिवारी हे आपलं इथं आलो दुपारी 1 वाजता.
हा.
हे आता झाले 2 मुक्काम इथं.
हा.
आज संध्याकाळी 1 वाजता बैल जोडायची.
हा.
इथनं सलगऱ्याला जाणार.
आता सलगरेल म्हणजे आता कधी जाणार आहेत काय माघारी?
सलगऱ्याला आता संध्याकाळी 1 वाजता झोपणार आहे.
हम्म.
1 वाजता झोपली का सलगऱ्यात उद्या 12-1 वाजता तर जाते ती.
हा.
तिथनं जोडायची सलगऱ्यातनं.
हम्म. हा.
तो आरवाडीतच जायचं.
आरवाडी तुझी.
आरेवाडीत जायचं, तिथं मुक्काम घ्यायचा, देवदर्शन करायचं, बैलासनी विश्रांती द्यायची आणि तिथनं परवा आपल्या घरी जायचं आटपाडीला.
हम्म. हम्म. परत आपल्या घरी होय?
हां हां, मसावाडीमध्ये आपण पुन्हा पोचणार.
हा, चला की जरा तुमच्या मित्रांची जरा बैल दाखवा की जरा आपल्याला.
हा.
तुमच्या मित्रांची बैल दाखवा की म्हणलं.
हो, दाखवूया की बैल आपल्याकडे ठीक आहे, आपण सगळे घेऊन दिली ती.
हा, जरा दाखवा की बैल.
हे बघा, हे दोघे काय या.
हा, त्यांचं नाव काय आहे?
अनिल पुजारी.
अनिल पुजारी होय?
हां.
हा, हे बैलांचे नाव?
ह्याचं नाव आहे बारशा.
आणि त्याचं?
ह्याचं नाव आहे बैजा.
हा, बैजा आणि बारशा.
हां.
आता काय पेन ठेवलं आहे काय ह्यासनी?
हो, आता ह्यांना संधी ठेवली आहे.
संधी ठेवली होय?
हां, नुसतं गाडीत बसून चालेल का तवा?
हा.
ह्यांच्या पोटाला भरपेट घालावं लागतं.
हम्म.
सातो खपरी पेंड मिसळून चारावं लागते, मका घेऊन घालावं लागते, ते कणसाची मका, गाजरा असते ती.
हा. हम्म. हम्म. आणि हे पाऊंडाचे या दुडकीचे आहेत काय बैल?
हे बैल होय, फुल पाऊंडाची आहे ती.
हां, हे म्हणजे आपल्या मासाळवाडीचे आहेत का?
हो, मासावाडीचीच आपली पापर.
मासाळवाडीचे आहेत होय?
हो.
चला एक पुढची दाखवा एक जरा. या यांचं नाव काय पुढच्यांचं?
ह्याचं नाव काय रे? ह्याचं नाव आहे सोन्या.
ह्याचं नाव सोन्या.
हां.
आणि पडेल त्याचं?
त्याचं नाव आहे बैजा.
हां, आणि मालकाचं नाव?
मालकाचं नाव आहे पिंटू सरक.
पिंटू सरक होय?
आणि महादेव पुकळे.
पिंटू सरक आणि महादेव पोकळे.
हिने एक एक आणलेला आहे चिंचणीला.
हां, चिंचला म्हणजे एक एक म्हणजे पैरा करून आले म्हणायचं.
ह्यांची येण्याची परिस्थिती नव्हती.
हां.
ह्यांना म्हणलं तुम्ही एक एक घ्या, परंतु चिंचणीला पण मिळून मिसळून जायचं.
हां, चिंचणीला आपलं मिळून मिसळून जायचं.
जायचं.
ह्या पद्धतीने ह्याला जोडणा करून आणलेली आहे ती.
हा, म्हणजे यांची म्हणजे आता मित्रांची आपली जोडणा.
इथं चिंचणीमध्ये आल्यानंतर कुठल्या बी जनजत्रेमध्ये माणसाची गाठ भेट पडते आणि जर घरी जर असेल तर एकमेकापाशी तंबाखू खायला माणसाला सवड नसते.
हम्म हम्म हा ते आहे बघा.
त्यामुळं इथं गाठी बिठी आपल्या एकमेकाच्या पडते, त्या मित्रांच्या बोलणं बसणं होतं, जरा पै पाहुण्याच्या भेटी होत्या त्या, म्हणून ह्यासाठी आम्ही ही संघटना ठेवलेली असते.
हा हम्म हम्म ही जोडणा पाऊंडाची आहे दुडकीची आहे काय?
हे बैल होय, हे दोन्ही बी किंग पाऊंड आहेत बैल.
हा, दोन्ही पण पाऊंडाची ती.
हो
चला जरा पुढची दाखवा की आणि
दाखवूया की.
चला की. ही कुणाची आहे काय जोडणा?
हा हे सुरेश काळीबाग,
कुणाची ही जोडणा कुणाची आहे काय पोपट नाना?
हे मरगळे, सर्जीराव मरगळे गोंदिरा,
मरगळे सर्जेराव मरगळे गोंदिरा. बैलांचे नाव
हरण्या आणि बारशा ह्या जोडीचं नाव आहे.
हरणे आणि बारशा.
हा
हे काय पाऊंडाचे आहेत का दुडकीचे आहेत काय?
फुल पाऊंडाची बैल आहे ते, बिगर पाऊंडाचा ह्या आपल्या परिसरात एकही बैल नसणार.
फुल पाऊंडाचे आहेत. एक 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 बैल नसणार रे.
हा अजिबात नाही, दुडकीचा बैल नसणार, सगळे फुल पाऊंडाची बैल.
हम्म हम्म सगळे फुल पाऊंडाचे ते.
हे बैल तत्ना घेताना आम्ही झोपून बघून मग घेतलेले असते.
हा हा
ती ही काय अशी बाजारात आणली ती म्हणून लोक मसरं घेते, ते दूध किती देते त्याचा विचार नाही. मालकानं सांगितलं का त्याच्या विश्वास तसं नसतं. आम्ही काय करतो, बैल तसं बाजारामध्ये झोपून बघायची किंवा घरी गती जर घेतला तर त्याच्यापाशी झोपून बघायचा आणि नंतर बैल घ्यायचा.
हा हा चला जरा पुढची जोडणं दाखवा की. ही पुढची कुणाची आहे काय जोडणं ही?
पुढचे दोन नव्हे एक
हा बैल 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 बैल. हा पुढची दाखवा चला आपल्याला जोडणं जरा.
हा
हे यांचं नाव काय पोपट नाना?
ए ह्यांची नाव काय ते,
बैजान शंकर.
ही जोडी एक आपलीच आहे.
हा यांचं नाव काय? बैजान शंकर.
बैजा आणि शंकर यांचं नाव आहे.
मालक
मालक जगन्नाथ मासाळ.
जगन्नाथ मासाळ मासाळवाडी.
हा
हा ही काय पाऊंडाची काय दुडकीची काय?
बैल ही सुद्धा फुल पाऊंडाची बैल आहे ती.
फुल पाऊंडाची.
हा
म्हणजे तुमच्याबरोबर एकाच तंडात आले म्हणा सगळे.
सगळे मिळून मिसळूनच येणार आणि मिळून मिसळूनच जाणार अशी आमची पद्धत असते.
हा हम्म
त्यामुळं बैल सगळे चांगल्या पद्धतीने बैल घेतलेली असते ती.
हा
ही काय कुठला तरी हेंगाडा बैल दुडकीचा कुठेतरी न चालणारे असला बैल आपण घेऊ शकत नाही घेतानाच.
हम्म हा हम्म चला जरा पुढची दाखवा की. हे नाव काय म्हणलं यांचं?
हे तर होय,
या पुढच्यांचं.
ह्याचं नाव काय,
हा
ह्याचं नाव आहे चिमण्या,
हा
त्याचं नाव आहे बंड्या.
हा ही पाऊंडाची दुडकीची काय?
हे फुल पाऊंडाचं बैल आहे इथं.
फुल पाऊंडाची.
हा सगळे हे बैल बिगर पाऊंडाचा बैल एक भेटणार नाही.
हा बिगर पाऊंडाचा एक पण नाही म्हणायचं.
हा बैल कशी वाटली तुम्हाला?
अरे बैल एक नंबर आहे ते,
हा प्युअर खिलारी, पायाला चांगली बैल, अंगाला चांगले, शिंगाला चांगले, सगळ्या मापाने हे बैल हे केलेले असते ती, बघून देखून घेतलेली असते ती.
प्युअर खिलारी आहे ते. हा हा हम्म हा हा चला आणि हे मालकाचं नाव काय म्हणलं यांच्या?
हा हा, हे बैलाचं मालक आहे बघा.
नाव काय मालकांचं?
त्यांचं नाव आहे बिरा मासाळ.
बिरा मासाळ मासाळवाडी.
मासावाडी.
हा, चला एक पुढची दाखवा याने.
चला.
चला पुढच्या, यांचं नाव काय? ही काय खोंडच आणली तुम्ही?
उठता का उठवा यो. हा, हे बाजीराव मरगाळ्याची जोडणा.
त्याचं नाव काय? बाजीराव मरगळे जोडणावी.
हा,
यांचं नाव काय?
ह्याचं नाव काय? ह्याचं नाव आहे बैजा.
हा, आणि त्याचं?
त्याचं नाव आहे रावशा.
ही पाऊंडाची दुडकीची काय?
हे पाऊंडाची फुल बैल आहे ते.
फुल पाऊंडाची.
हे अगदी नवीन वासरं हे तयार करून ह्यांना आणलेले आहे ते.
हा हा, तयार कोणाचा आली का इथपर्यंत एवढ्या लांब?
एवढ्या लांब अगदी की ह्या मोठ्या बैलासंग चांगल्या तरतनं बैल आले ती.
हा.
एवढी खोंड असून आताशे नुसतं दात लावलेला आहे,
हा, नुसतं म्हणजे आजच आहेत म्हणा आणि हा
अजून आदत आहे ती. तर हे चिंचणीला आले ते म्हणजे ह्यांना कमीत कमी 1-2 महिना अवताला नांगराला गाडीला सगळ्या कामाला बैला हाणून ही बैलांचा पिट्टा पाडलेला असल्यामुळे अशी आदत खोंड येऊ शकते ती.
हा हा हा
आणि जर घरी जर बांधून जर ठेवली नुसती चंदी चारून काय सुद्धा फायदा होणार नाही त्याचा.
हा हा, चला एक पुढची दाखवा की आपल्याला जरा. चला, हे हे नाव काय या बैलांचं?
माल काय आहे का नुसतं आहे घाला बोला.
हे मालकाचं नाव काय? हो पोपट ना नाही, मालकाचं नाव काय याचं?
ए बैलाचं नाव
हा, सांगा की.
हे बैल भगवान तळे.
हा, भगवान तळे, गाव मासाळवाडी.
भगवान तळे गाव मासाळवाडी त्यांची बैल आहे हे.
हम्म
हे माकोबाईचं हिथलं मानकरी आहे ह्यांची ही जोडणं या.
हम्म हा, आणि बैलांचे नाव?
हे ह्याचं नाव आहे चिमण्या, त्याचं नाव आहे लाडक्या.
आणि त्याचं? लाडक्या वे.
हा,
ही म्हणजे टॉपचे जोडणं म्हणायचे.
हे एक नंबर नाग दे गे बैल, सगळ्यात सगळं बैल हे तर एक सुद्धा की बाबा हे बाद बैल आहे म्हणायचा बैल नाही, सगळं बैल चढान चढ बैल.
हम्म हा, चला एक पुढची दाखवा की जरा.
ए उठा रे उठ.
हे यांचं नाव या बैलांचं?
अरे ना व कोण सांगणार आहे इथं?
बरं चला पुढे, चला पुढे.
ह्याचं नाव रावशा, त्याचं नाव बावशा.
हा हा, चला पुढं.
रावशा बावशा ही जोडी.
हा, चला पुढं पुढं चला. हे पुढची कोणाची जोडणार काय ते?
हा,
ही कोणाची जोडणार पुढची?
पुढचे हे मासाळवाडीची जायते बैल, हे मारती तळे.
हा, मारुती तळे.
हा
मारुती तळे जोडी.
हा, ही मारती तळेची जोडणं ह्या बैलाची.
आणि बैलांचे नाव या?
बैला नाव काय ते?
ह्याचं नाव आहे बताशा आणि त्याचं नाव आहे थैमाल्या.
हा. थैमाल्या. चला पुढचं दाखवा की.
मोर येणार का तुम्ही रे?
हा, यांची नाव.
हा.
ही कोणा जोडणार काय?
ए.
ही जोडणा कोणाची आहे काय?
हा, उठा की लवकर. मग आता काय हे तर चिंचणीत बसतोय का?
सांगा की जरा मालकाचे नाव सांगा यांच्या.
हे बैल भीमराव तळे.
हा.
मासाळवाडी.
भीमराव तळे मासाळवाडी.
हा, बैला नाव काय? ह्याचं नाव आहे सुंदर.
हा.
ह्याचं नाव आहे गजेंदर. ह्याचं नाव सुंदर आणि ही गजेंदर आणि हे बैलाचा मालक भीमराव तळ्याचा थोरला पोरगा पोपट तळे.
हा. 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 हे पावंडाच्या दुडकीचे आहे काय?
ही बैल पाऊंडाची फुल
फुल पाऊंडाचे.
गॅरंटीची बैल. अजिबात बैल कुठं सुद्धा की ही बिगर पाऊंडाची बैल लबा लबा बैल पळणार नाही ती.
हा.
बैल अगदी एक नंबर न सरळ येणार.
हम्म.
दुडकी ही जा ही एक ही ह्या तंड्यामध्ये बैल नसणार आपल्या.
हम्म. सगळे पाऊंडाचेच आहेत होय.
हा.
चला एक पुढची दाखवा की आणि जरा.
राजा.
चला पुढचं दाखवा की जरा. हे ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव काय?
हे सावकर. आणि मालकाचं नाव काय ह्याच्या?
हे गाव मासाळवाडी.
हा.
नाना डांगडे यांची ही जोडणा.
नाना दांगडे त्यांची जोडणं आहे म्हणायचं.
हा.
हा.
ह्याचं नाव काय? हा, बटलर सावकर ह्याचं नाव आहे ह्या बैलाचं.
हे बटलर सावकर दुडकीचा का पाऊंडाचा काय?
फुल पाऊंडाचा.
फुल पाऊंडाचा आहे.
हा.
आणि या पडल्याचा?
ह्याचं नाव आहे वसंतराव.
वसंतराव.
हा, तर वसंतराव.
हे दुडकीचा का पाऊंडाचा आहे काय?
ही सुद्धा की बैल फुल पाऊंडाचा.
फुल पाऊंडाचा आहे.
हा, एकही बैल तुम्हाला बिगर पाऊंडाचा भेटणार नाही. आणि जर प्रत्यक्षात जर बघायचं जर असेल तरी सुद्धा की त्या माणसानं आता चिंचणीच्या वाटेने माघारी जाताना प्रत्यक्षात त्यांनी बघायचं, नाहीतर काय म्हणणार काय हे युट्यूबवर खोटं बोलत असेल.
हा, बिगर पाऊंड. हा. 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 हम्म. हा.
बरं, खोटं बोलायची काही गरज नाही, लोकांची काही भाकरी खात नाही.
हम्म. हा. चला की हे पुढचं दाखवा की जरा.
खोटं काय बोलायचं आहे?
ह्याचं नाव काय?
हिर्या. हे चिमण्या आणि बैजा.
आणि मालक?
दाजी डांगडे.
दाजी दांगडे, गाव मासाळवाडी, म्हणजे मोरे आपले.
गाव मासाळवाडी, दाजी डांगडे यांची ही जोडणा. ही आदतच वासरा आहे ती.
हा. हम्म.
हे ना आताशी दात लावलेला, हे ना अजून दात सुद्धा लावलेला नाही.
हा.
मग ही कशी खोंड तुम्हाला वाटली आली ती चिंचणीला?
हे टॉप आहे म्हणजे नवाट जाईल म्हणायचं आणि की
अगदी की कवळी वासरा आहे ती.
एकदम कवळे.
हा, हे ना नुसतं आत्ताशी दात लावलेला, ही आदत आहे अजून.
हम्म.
मग
डायरेक्ट नवाट आली ती म्हणायचं डायरेक्ट इथं.
अगदी एक नंबरनं बैल आले. ह्यांचं पाक पडलेलं दिसते का तुम्हाला?
नाही नाही, पाक नाही की पडलेलं दिसत.
मोठ्या बैलाबक्षी ह्यांचं पाक टकटकीत आहे ते पाळण्यातल्या मुलासारखी ही.
चला की जरा पुढची दाखवा की.
हा, ह्या दाढीवाल्याची बी दाखवू की.
हे मालकाचं नाव यांच्या?
हा,
हे मालकाचं नाव काय यांच्या?
ए गाव मासाळवाडी, संजू डांगडे, बिरोबाचं पुजारी.
संजू दांगडे जोडणार म्हणायचं, बिरुबाज पुजारी.
हा,
आणि बैलांचे नाव
हे नाव काय? ह्याचं नाव आहे गुलबा,
आणि पुढच्याच?
त्याचं नाव आहे चिमणा.
हां हां, गुलब्या आणि चिमण्या
हा, हे जोडी.
ही जोडावी.
हा
आणि हे मालक काय पीठ चारा चालू आहे म्हणा त्यांचं.
हो, ह्यांचं पीठ चारायचं चालू आहे बैलासने.
हां
चारल्याशिवाय बैल चालायची कशी?
हां, चला जरा पुढची दाखवा जोडणार.
चिमण्या बी म्हणते ते, याला बकासूर बी म्हणते ते, पण तो लय बैल पावरीचा हो सुद्धा.
हां, हे पाऊंडाचं दुडकीचं काय? पाऊंडाचा काय दुडकीचा आहे काय?
ए फुल पाऊंडाचा बैल. हा,
पाऊंडाचा आहे दुडकीचा आहे काय?
ही फुल बैल पाऊंडाचा इथं.
फुल पाऊंडाचा आहे.
हा, एकही तुम्हाला बिगर पाऊंडाचा बैल भेटणार नाही.
हा, चला जरा पुढचं दाखवा घे.
दाखवूया गे.
चला घे, यांचं जरा दाखवा घे.
अंगा बिंगावर येते ती का?
हे कोणाचं आहे काय जोड नाही?
नाव सांगा पुढं.
नाव सांगा की नाव.
तानाजी गिड्डे, गाव तडुळ.
हां हां हां
ही सुद्धा के आपल्या गावच्या बैलगाड्या चिंचणी मायकाला येते ते म्हणून ही सुद्धा लोक मराठ्याची असून सुद्धा के आपल्या गाव आपल्या संघटनामध्ये येऊ शकते ती.
हां हां
आपल्यासारखीच बैल घेणार, आपल्यासारखाच बैलगाडीचा साज करणार, असा ह्यांना सुद्धा के नाद आहे या न धंद्याचा.
हां. आणि या बैलाचं नाव काय म्हणला?
ह्या बैलाचं नाव आहे बंडो,
हां, आणि या पुढच्याच
ह्याचं नाव आहे छाब्या.
ह्याचं नाव छब्या आहे.
हा,
हे काय पाऊंडाच दुडकीचं काय?
काय नाही, एक नंबर ना बैल पाऊंडाची.
पाऊंडाचीच वे.
हा,
आणि चला एक पुढचं दाखवा की जरा.
मारतोय मी कंड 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 मारतोय बैल पाहुणं.
असं आहे का त्याच्या आईला?
हे मालकाचं नाव काय म्हणलं या बैलांच्या? ते पोपटनाथ यांचं नाव काय म्हणलं मालकांचं?
हा,
पोपटनाथ सांगा की जरा.
हे पोपट शिंदेची जोड शेंडे, गाव तडुळ.
हां हां, गाव तोडे. बैलांची नाव
ह्याचं नाव काय?
ए कोण नाव सांगाय बैलाचं?
ह्याचं नाव आहे बैजा,
आणि ह्याचं
ह्याचं नाव आहे छाब्या.
नाव छब्या आहे.
हा,
हे काय पाऊंडाची दुडकीची काय जोडणार?
हे दोन्ही बी बैल आहेत, जरा पावल बी आहे आणि दुडकी बी आहे, या म्हणजे मिक्स दोन्ही बी आहे यांचं.
हां, म्हणजे दोन्ही पण कामाचे आहेत म्हणायचे.
हा, हे दोन्ही बी कामाची आहे ती.
हां हां,
कुठलाही याच्यात बैल काही बिनकामाचा नसणार. बैल कशी वाटली तुम्हाला?
बैल एक नंबर आहे ते.
हे आपलं रेखार्डीचं आहे गाव मासाळवाडीचं.
हां
बैल एकही कच्चा नसणार आणि एक नंबरनं चिंचणीला येऊ द्या, कुठल्याही जन जत्राला जाऊ द्या, कुठं बाजारात जाऊ द्या, बैल आपण हेटा कवा घेऊ शकत नाही.
हम्म हम्म हां हम्म
एक नंबरनं सगळे बैल एकसारखं बैल असणार आपल्याकडं.
सगळे म्हणजे एक नंबरच असतील म्हणा बैल.
हा, ह्यात काय खोटं नाटक काय सुद्धा नसणार.
हां,
आणि जर प्रत्यक्षात जर एखाद्याला जर येऊन जर बघून जर वाटलं मी खोटं बोलतोय असं, तर ही जोडणं हाय अशी त्यांना आपण घरी जर आलं तरी सुद्धा त्यांना दावू शकतो.
हा हा,
इथंच काय दाखवतोय असं काही नाही.
घरी आलं तरी सुद्धा दाखवू शकताय म्हणायचं.
होय, हे आपले एकाच गावातले आहे ते. ही तरुळगावची जेवढी जरा किती 1-2 मैल अंतर आहे या, आणि ही जी बैल जी आहे ते बाकीचं ही सगळं एकाच गावामधलं बैल आहेत आपलं, एकाच गावचं.
हम्म हम्म. हा, हे सगळे एकाच गावचं आहेत म्हणायचं. हम्म.
<coughs> ही एवढंच बैल मराठ्याच नाही तर ही बैल बाकीची आहे ती सगळी धनगराच बैल आहेत.
हा हा.
मग ह्या आमच्या नादानं ह्यांना सुद्धा छंद भरला घ्यायला माखोबायला ही जे जाते लोक, आपण सुद्धा गेलंच पाहिजे आहे, म्हणून ती सुद्धा आता ह्यांना आली ती
हम्म हम्म हम्म. ती सुटकन आलेत म्हणा यावर्षी.
एक नंबरनं बैल आले तर माणसं चांगली आहे ती.
म्हणजे एका तांड्यात आहे म्हणा सगळे.
एका तंड्यानं जशी तत्न झोपून जोडणा जी केली तशी आम्ही इथं एका जाग्यावर दूध नाहीवर हिथं आणून सोडलेत.
हा. हम्म
आता हिथनं जाताना सुद्धा की एका तंड्यानं एका मागे एकच गाड्या जाणार.
हम्म. हा हा हा. चालतंय पोपट नाना, धन्यवाद आपल्या सांगली प्रवीण युट्यूबला वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल.
हां,
हा चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.